सगळे सगळ्यांची भाषे मागितलं तुम्ही सगळे मागितलं सगळे पाठिंबा થાય શેઠ કરું છે કાંઈ ગાંઈને આપણે આપો પ્રચાર અચાર હચાર હા કાંઈ બોર્ડને આપો તો પ્રચાર હજાર છે ખોરાક ફાઉન્ડ્રેસ ફાઉંગ છે કે બાર છેડ ખોરાક ફામેસ પોર્ટ છે કે સારું સાહીમાં બોર્ડ

अठ्ठावीस मे पेचा हे? हे? दोन हजार सायंकाळी साडे असरा वाजता सायंकाळी साडे वाजता मध्ये खरगी हली यांना काँग्रेसचे अध्यक्ष

काँग्रेसवर सुई आहे आणि काफिल राहील अशी काँग्रेसवर जे आहे ते काफिल राहिले आहेत तशी असतानी आणि म्हणून बाळासाहेबांना सांगायचं सांगतो या ठिकाणी आणि म्हणून बाळासाहेबांना सरांना सांगायचं या ठिकाणी असं नाही की ही काही परिस्थिती फरक आमच्या आयती टशिका असं नाही सूतू द्या तो आमच्या ओवरची टीघा असणारचं सुतू द्या काँग्रेसला वाचवण्याच्या पाठिंबा असणार

खाली कोण कोण आहे कोण कोण आहे कोणाकोणाची इन्क्वायरी चालली सोनिया गांधीची इन्क्वायरी चालली की न चालली सोनिया गांधीची इन्क्वायरी चालली राहुल गांधीची इन्क्वायरी चालली की न चालली राहुल गांधीची इन्क्वायरी चालली की न चालली खडगेची इन्क्वायरी चालली की न चालली खडगेची इन्क्वायरी चालली की न चालती कोणाला आहे त्यांना आहे की आपल्याला आहे मग भीती कोणाला आहे त्यांना आहे की आपल्याला आहे तेव्हा ही मंडळी तेव्हा ही मंडळी मंगल कार्यालय व्यवस्थापक हाही कार्यालय जवळ फॅन स्टेजच्या हुजराबाद जवळ फॅन आपण मंगल कार्यालय व्यवस्थापक मंगल कार्यालय व्यवस्थापक इन्क्वायरी खाली ही सबी मंडळी इन्क्वायरी खाली ही असली पाहिजे दो भीती भीती ही असली पाहिजे की बीजेपी जर जिंकली आणि पीच ही असली पाहिजे यांचं खरंच आहे असं मी या ठिकाणी मानतोय यांचं काही काँग्रेस पार्टीच्या नेत्यांना तुम्हाला वाचवायचं असेल काँग्रेस पार्टीचा निरा असायला वाचवायचा असेल निवडून द्या एवढा आव्हान मिळाला असं निवडून द्या एवढा आव्हान आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी करतोय अजून सुरू करणार आहे पण ते मी आधुनिक सुरू करणार आहे पण ते पुण्यातून करणार आहे किंवा मुंबई येते नगरमधून करणार नाही पुण्यातून करणार आहे कि मुंबई येते नगरमधून करणार नाही त्या काही आमच्या नावाने दगड फोडल्या जातात शंका आमच्या नावाने जेवढं तणाचे ते दगड फोडायला जातात शंका केल्या जातात किंवा जेवढं तणाचे तेवढं करा काय मतदार हा आमच्या बरोबर आहे मतदार हा आमच्या मतदार हा आम्हाला निवडून देणार ज्याच्याबद्दल माझ्या अजिबात माझ्या मनामध्ये अजिबात निवडून देणारच निवडून देणारच मी अशा विचारलं तुम्ही किती धनगणांना उमेदवारी दिली मी अशा तुम्ही किती धनगणांना उमेदवारी दिली बाजूला आहे प्रभाकर पटेल हे

असणारी आणि अशी असताना लिंगायताना तुम्ही किती उमेदवारी मंधारी समाजाला किती दिली ती असताना सांगत तुमची उमेदवारी फक्त एकाच जातीमध्ये आहे आणि ती म्हणजे मराठी समाजाला तेही मराठ्यांमध्ये जरांगे बरोबर असणारा जो मराठा समाज आहे त्याला उमेदवारी नाही जो जरांगे बरोबर मराठा समाज आहे त्याला उमेदवारी नाही तर उमेदवारी कोणाला तर श्रीमंत मराठ्याला घराणे घराणेशाहीच्या मराठ्याला त्यालाच असणारा उमेदवारी अशी देण्यात आलेली आहे आणि ती उमेदवारी सुद्धा नात्या गोट्याच्या उमेदवारी आहेत हे आपण लक्षात घ्या एक जण डाव्या पक्षाकडून उज उभा आहे आणि दुसरा जण उजव्या पक्षाकडून उभा आहे पण ते दोन्ही हात एकाच शरीराचे आहेत ना ते दोन्ही हात एकाच शरीराचे आहेत तेव्हा डाव्या हातात सत्ता आली काय उजव्या हातात सत्ता आली काय सत्ता ही घराडेशाही मध्येच आली घरामध्ये आली आणि आजपर्यंत हा खेळ चालत आला हा खेळ चालत आला आणि हा खेळ चालत आल्यामुळे हा खेळ चालत आल्यामुळे भागांचा विकास झाला नाही विभागाचा विकास झाला नाही की ज्याचं असताना आपल्याला उमेदवारांनी सगळ्यासमोर मांडलेला आहे आपल्या समोर त्या ठिकाणी असताना मांडले खेडेकरांनी आपल्या समोर त्या ठिकाणी मांडलेला आहे की अविकासित का ठेवला तर ऊस तोड कामगार पाहिजे होता कारखाने चालवायचे असेल तो तर ऊस तोडणीला कामगार पाहिजे आणि मग तो कामगार ठेवायचा असेल तर विकसित राहिला पाहिजे अशी परिस्थिती आहे जोपर्यंत आणि हा दोष मी त्या घराणेशाहीला दिसण देत नाही एवढं लक्षात घ्या हा दोष मतदारांचा दोष आहे हा दोष मतदारांचा दोष आहे ज्यावेळेस तुमच्या लक्षात येते जेव्हा मतदाराच्या लक्षात आलं की काँग्रेस काँग्रेसकडचा उमेदवार असेल किंवा बी जे उमेदवार असेल राष्ट्रवादी गटचा उमेदवार असेल किंवा बी जे उमेदवार असेल शिवसेनेचा उमेदवार असेल किंवा एकनाथ शिंदे शिंदेगडचा उमेदवार असेल हे घराणेशाही मधले आहेत नातेवाईक तेव्हा तुम्ही असा यांना मतदान देता कामाने लोकशाही टिकवायची असेल तर आणि स्वतःचा विकास करून घ्यायचा असेल स्वतःचा विकास हा आपण स्वतः फुंटला हे लक्षात घ्या दुसऱ्याला दोष दाखवण्याच्या अगोदर मी स्वतः काय करतो हे त्या ठिकाणी पाहायला पाहिजे मी या दोघांच्या इशाऱ्यावरती आणि तालावरती त्या ठिकाणी नाचतोय आणि तो असा नाचवतोय अशी असणारी परिस्थिती आहे त्यांनी आमच्या नावाने दगड फोडा माती फोडा काय फोडायचं असेल ते फोडा पण एक ठरवा की यावेळेस खेडेकर शिवाय दुसरं कोणीच निवडून येणार नाही ना हे तुम्ही असणारा निर्णय पाळला पाहिजे पैशाचं तर आहे <coughs> मी रावेरमध्ये प्रचार आलो तेव्हा लोक म्हणाले एक हजार एकमताला आहे मी त्यांना म्हटलं तुम्ही नालाय ते तोडले तुम्ही आम्हाला शिवाय देते हा म्हटलं शिवाय देतोय कारण का तुम्ही नालाय का हा ते म्हटले कसे म्हटलं तुम्ही विकत घ्यायला जात नाही आहात तुमचं मत तुम्ही विकत घ्यायला जात नाही तो विकत घ्यायला आलाय तो कुठं किंमत करणार आहे तुम्ही तुमच्या मताची किंमत करा त्याला म्हणा एक लाखाला एक माझं मत आहे देतो का तुला मतदान तुझ्यात एवढी हिम्मत नाही तुझ्या एवढी ताकद नाही की त्याला सांगायला माझं मत मी एक लाखात विकतो ही सांगण्याची तुझी ताकद नाही हिंमत नाही ज्याच्यावरती तुझा अधिकार आहे ज्याच्यावरती तुझा अधिकार आहे त्याच्यावरती सुद्धा अधिकार मान्य ते तुला सांगता येत नसेल तर गुलामीची परिस्थिती तू स्वतःच निर्माण करतो हे लक्षात घे आणि मला सकाळी फोन आला एक हजाराचे पाच हजार झाले म्हटलं आता एक लाखाचे दोन लाख कर एक लाखाचे दोन लाख कर पाच हजाराचे दहा हजार होते खेळ चालव म्हटलं तेरा तारखेपर्यंत असे जे विकत घेणारे जे आहेत असे जे मतदान विकत घेणारे जे आहेत ते इलेक्शन संपल्यानंतर काय म्हणतात भी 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 ले ले। की तुझं मत तर मी विकत घेतलं तू थोडी मला असताना निवडून आले तुझं मत मी विकत घेतलेलं आहे तेव्हा तुझ्याशी माझी बांधलेली नाही पाच वर्षानंतर आपण असता राह दारातही उभं करत नाही आपल्या दारातही उभं करत नाही तरी आपला हा सिलसिला चाललेला आहे आणि म्हणून मित्रो एक पहिल्यांदा ठरवा माझ्या हाताला काम पाहिजे का तरुणाच्या हाताला काम झालं पाहिजे का नक्की विभागाचा विकास झाला पाहिजे का मग तुमच्या हातामध्ये सगळ्यात मोठं हत्यार आहे हे लक्षात घ्या तुमच्या हातामध्ये सगळ्यात मोठं हत्यार आहे हे लक्षात घ्या आणि ते म्हणजे ही घराणीशाही संपवा आणि कार्यकर्त्यांमध्ये रेस लावायला सुरुवात करा ही घराणीशाही संपवा ही घराणीशाही संपली की मग पक्षातला कार्यकर्ता तो कुठल्याही पक्षाचा असेल त्याला विश्वास संपादन करावं त्याला मतं मिळवायची म्हणजे विश्वास संपादन करावं लागतं आणि विश्वास संपादन करायचं असेल तर त्याला लोकांशी जोडावं लागतं आणि लोकांशी जोडायचं असेल तर लोकांच्या प्रश्नावरती त्याला लढावं लागतं आवाज उठवावा लागतो सोडवावा लागतो हे लक्षात घ्या आणि तिथे कुठेतरी खऱ्या अर्थाने प्रश्नाशी तेड लागायला सुरुवात होईल या पण नसतात आज घडवण्यामध्ये सत्ताय त्या घराण्यामध्ये सत्ता आल्यानंतर तुमचा काय संबंध आहे तुमचा आहे काय संबंध मतदार म्हणून तुमचा काय संबंध आहे का तुमचा संबंध फक्त मताच्या दिवशी मतदान द्या डाव्या हाताला सत्ता द्या किंवा उजव्या हाताला सत्ता द्या शेताती शरीराला स्वी आली आणि ते शरीर नंतर म्हणतं याचं काय घेणं देणं आहे पाच वर्षानंतर बघू आपण या पाच वर्षानंतर बघू आपण याला मग काय विचारण्याची गरज वंधाराला काय विचारण्याची गरज माळ्याला काय विचारण्याची गरज गरजच नाही तुम्ही गरजच निर्माण केलेलं नाही आणि मग राजकारण म्हणजे आणि इलेक्शन म्हणजे की आपलं महत्व इत्या उमेदवाराला आणि राजकीय पक्षाला समजवून देणं कळून देणं अशी असताना परिस्थिती आहे आणि म्हणून मित्र सत्ताधारी आणि बिगर सत्ताधारी राधाकृष्ण हे सत्ताधारी पण जाऊन कोणाला भेटले तर काँग्रेसच्या खरगेना जाऊन भेटले आता भेटण्याची गरज होती का नाही पण उद्या सत्ता पालट झाली <clears throat> उद्या सत्ता पालट झाली तर आपण सत्तेच्या बाहेर असू दे म्हणून अगोदरच लाईन लावून मोकळे झाले आणि म्हणून मी बाळासाहेब थोरातांना म्हटलं की तुमची धोक्याची घंटी वाजली आता ही धोक्याची घंटी वाजल्यानंतर तुम्ही ठरवा आता काय करायचंय राष्ट्रवादीचे उमेदवार अगोदर कोणाचं नाव होतं राष्ट्रवादी मार्फत अगोदर नाव कोणाचं होतं गंगेंद नाव येण्याच्या अगोदर त्यांचं नाव तुम्ही अपक्ष ऐकत होतो अपक्ष उभं राहणार म्हणून पण नंतर लगेच असणार एन सी उमेदवार झाले अशी परिस्थिती आहे माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की हे गोतावळ्याचं जे राजकारण आहे या गोतावळ्याच्या राजकारणातून नगर जिल्ह्याला बाहेर पाडा तरच नगर जिल्ह्याचा विकास होईल नाही तर अजिबात विकास होणार नाही अजिबात विकास होणार नाही राधा कृष्ठ असणारा सेनेमध्ये गेले बरोबर आहे कशासाठी गेले कशासाठी गेले कुठली चौकशी कुठली चौकशी विजेची सोसायटी कोणाची होती त्याचं चेअरमन कोण होतं वीज कंपन्याला कितीला बुडवलं यांचं सत्तेमध्ये येणं जाणं म्हणजे असल्याला बुडवण्याचा कारभार अशी असणारी परिस्थिती आहे बुडवण्याचा कारभार आहे ग्राहकाकून पैसे घेतले वीज वापरले ग्राहकाने म्हणून पैसे गोळा केले ते सगळे खातले आणि शासनाला भरले नाही इन्क्वायरी येणार म्हणून शिवसेनेत गेले शिवसेनेबद्दल प्रेम होतो म्हणून नाही ते इन्क्वायरी होऊ नये म्हणून ते शिवसेनेत गेले शिवसेनेची सत्ता गेली पुन्हा बाहेर आले पुन्हा मध्ये आणि बीजेपीची पीची सत्ता जाणार तर पुन्हा काँग्रेसकडे राहून राहिले म्हणून बाळासाहेब थोडा त्याला इशारा देतोय सावध राहा नाहीतर तुमच्या तोंडाशी आलेला घास पुढच्या गाळ्या तोंडात न जाता तो तिसऱ्याच्या दाईला अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मित्र हे झालं स्थानिक राजकारण मोदीचं राजकारण तर याच्यापेक्षा भयानक राजकारण आहे मला असं वाटलं होतं की काँग्रेसवाले दोन हजार बारामध्ये मध्ये मौत का सौदागर म्हणून म्हटले होते उपमा त्यांनी दिली होती की मोत के सौदागर आता खऱ्या अर्थाने ती जुमला मोदका का सौदागर हा मोदीला म्हणता आला असता जागतिक बँकेच्या जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे आरोग्य संघटन जे आहे हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे त्यांनी कोविडमध्ये असं सांगितलं की रेमडेसिवीर जे आहे हे देऊ नये याचा दुष्परिणाम होतोय आणि लॉंग टर्म दुष्परिणाम होणार आहे असं त्यांनी केलं त्यांनी केलं उरलेल्या जगाने बॅन केला पण भारताने बॅन केलं नाही का केलं नाही मला सांग सोशल मीडियावरती आलेलं आहे का केलं नाही का केलं नाही का त्या कंपनीचा मालक गुजराती होता ती कंपनी जी आहे ती गुजरातमध्ये आहे हा देशाचा पंतप्रधान नाही तर हा गुजरातचा पंतप्रधान आहे त्या कंपनीने असणारा इलेक्ट्रॉल बॉन्ड अठरा कोटीचे खरे खरीदले आणि बी जे पीच्या तिजोरीत टाकले आणि लगेच मोदीने रेमडेसिवीर विकायला सुरुवात केली जेवढा स्टॉक संपला असं दाखवलं आणि एक गोळी चारशे रुपयाची ती असताना चार हजारापर्यंत गेली अशी परिस्थिती आहे विकत घेतली की नाही घेतली तुम्ही लोकांनी माणसं वाचली का दिल्यानंतर मग मा, मा, जो माणूस पक्षाचं तिजोरी भरावी म्हणून लोकांच्या आरोग्याशी खेळतो याला पुन्हा सत्तेवरती बसवायचं का हे आपण असताना लक्षात आणलं पाहिजे आणि घेतलं पाहिजे हे लक्षात घ्या माझं आव्हान आपल्या सगळ्यांना ह्या ठिकाणी राहणार आहे की ह्याला अधिक दिवस आपण जर सत्तेवरती ठेवलं तर आर्थिक दृष्टिकोनातून देशाला बुडवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस शंभरातले सव्वीस रुपये कर्जबाजारी आपण होतो आता इलेक्शन चाललेलं आहे तेव्हा हे कर्ज जे आहे शंभरातले चौऱ्याऐंशी रुपये हे असणारे कर्ज आता झालेलं आहे आणि जागतिक बँक असं म्हणतंय की दोन हजार दोन मध्ये हे असणारं कर्ज शहाण्णव रुपयापर्यंत नाईंटी सिक्स रुपयापैकी गेलेला असेल ते दहा वर्षामध्ये मोदींनी बदल काय केला कर्ज कशासाठी काढला ते कर्ज काढलेला पैसा गेला कुठे तो वापरला कुणी आणि कशासाठी वापरला याचा आपण विचारणार आहोत की नाही कुठल्याही राजकीय सार्वभौम कुठल्याही देशाची राजकीय सार्वभौम टिकवायचे असेल तर त्याचा आर्थिक कणा मजबूत असता हे महत्वाचं आहे आर्थिक कण महत्व मजबूत राहणं हे महत्वाचं आहे आपल्या घरामध्ये सुद्धा तेच आपण बघतो की आर्थिक दृष्टीने मी जोपर्यंत पायावरती आहे तोपर्यंत मी त्या घरातला हुकुमशाळा आहे पण ज्या दिवशी माझा आर्थिक कणा खोल मांडतो मी नमती भूमिका घेतो की नाही नमती भूमिका घरामध्ये कन्साइनमेंट भेज सवाल दिमाग मेंगे मनोज ट्रेनिंग का सामान कल पोहोचेगा ना फैन मर्चेंडाइज का क्या रिलैक्स इस बार नो प्रॉब्लम स्मॉल लार्ज हर वेंडर डिलीवरी एक्सप्रेस पार्ट ट्रक लोड यूज करेगा लाइफ ट्रैकिंग है ना टूटेगा ना गायब होगा क्वेश्चंस बॉयज फॉर ऑल एक्सप्रेस पार्ट ट्रक लोड नीड्स द आंसर इज डिलीवरी भारतीय जनता पक्षा ने देशाला अशा उंबरट्यावरती आणून ठेवलेला आहे की ज्याला इंग्रजी मध्ये रिपब्लिक म्हणतात बनाना रिपब्लिक म्हणजे की ज्या ज्या रिपब्लिकला ज्या सार्वभौमाला कणा नाही आशाला असणारा बनाना रिपब्लिक म्हणतात कारण का त्याला तसं आपण म्हणतो नाही का तुम्ही या आणि टिकली मारून जावे ज्याला टिकली मारतो तो आपला मोकाट्याने टिकली जातो ना का त्याची ताकदच नसते मोदीने असताना देशाला त्या उमळ्यावर आणून ठेवलेलं आहे आणि म्हणून माझं आव्हान आहे की इथे आपल्याला ओबीसी समूहाचं असताना राजकारण पुढे आणायचं आहे पॉलिटिकल फॅक्टर म्हणून तिथे असणार पुढे आणायचं आहे एक राजकीय प्रवाह म्हणून आपल्याला असणार पुढे आणायचं आहे खेडेगड त्याचे असणारे प्रतीक आहे हे आपण असणार लक्षात घ्या त्याचे प्रतीक आहेत धनगरातला आजपर्यंत असणारा खासदार झालाय का छगन भुजबळ सोडले तर माळी समाजातला खासदार कोणी झालाय का गोपीनाथ मुंडे सोडले तर वंजारी समाजातला खासदार झालाय का मी इतरच भट्ट्या विमुक्तांचा विचारतच नाही तुमच्या मनामध्ये आहे मनामध्ये या, मना या समूहातला खासदार झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का नक्की ज्यांना वाटतं त्यांनी हातवरती करा चांगली गोष्ट आहे स्वागत आली आहे की बदल आपण घडवत आहे आणि म्हणून जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगणार आहे ही बदलाची प्रक्रिया आपण कायम ठेवली पाहिजे पाणी एकाच वेळ एकाच ठिकाणी फार वेळ टिकून राहिलं तर ते, ते गरूळ होत होतं की नाही ते गढूळ झालेलं पाणी तुम्ही पिता का मग त्या पाण्याचं काय करता फेकून घेतो आता हे राजकारणातले उभी राहिलेली माणसं गढूळ झालेली आहेत की नाही माता त्यांना फेकू द्यायचे की नाही आणि नवीन पाणी भरायचे आहे आणि नवीन पाणी हे खेडेगण्याच्या किटलीतून असा भरायचं आहे हे आपण तेरा तारखेला कळाल ही अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांचे लढा घेतो